साताऱ्यातील महिला डॉक्टरचा जाचहाट, रिसॉर्टची जागा पतीच्या नावे करण्यासाठी लावला होता तगादा. रिसॉर्टची जागा पतीच्या नावे करण्यासाठी डॉक्टर पत्नीचा जाचहाट केल्याच्या आरोपावरून पतीसह सहा जणांवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती संकेत मोहन मोरे, सासू सुनीता मोहन मोरे, सासरे मोहन शंकर मोरे, दीर पंकज मोहन मोरे, सर्व राहणार गडकराळी सातारा अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत डॉक्टर स्वाती संकेत मोरे वय अडतीस, राहणार चिमणपुरा पेठ सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार माहेरून प्रत्येक सणाला पाहुणचार म्हणून दागिन्यांची व पती संकेत मोरे यांना दवाखाना काढण्यासाठी संशयितांनी पैशांची मागणी केली. तसेच माझ्या नावे असणारी रिसॉर्टची जागा पतीच्या नावे करून दे अशी मागणी करून वारंवार शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ केला असे डॉक्टर स्वाती मोरे यांनी आपल्या तक्रारीत नमूद केले आहे. हवालदार खलफा अधिक तपास करीत आहेत.